शासकीय रुग्णालयातील गैरसोयीबाबत दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन समस्या सोडवण्याची विनंती केली.
सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात घाणीच्या साम्राज्यामुळे रुग्णांना आणि रुग्णाच्या नातेवाईकांना समस्या भेडसावत आहेत. याबाबत दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा प्रशासनास निवेदन सादर करण्यात आलं. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं सोलापूर जिल्हा तसंच कर्नाटक आणि आंध्रातून अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र दवाखान्यातील स्नानगृह, शौचालय यातील अस्वच्छतेमुळे इथे समस्या निर्माण झाली आहे. यातून रुग्णांची आणि रुग्णांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होतीये. तसंच दवाखान्याच्या भिंतीवर पान तंबाखू खाऊन थुंकल्यानं याचाही त्रास रुग्णांना होताना दिसून येतोय. तरी या संदर्भात योग्य ती कार्यवाही व्हावी अशा आशयाचं निवेदन दादा ग्रुप फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा प्रशासनास सादर करण्यात आलं.
मॅडमला यांना निवेदन देण्यात आला. विषय सिव्हिल हॉस्पिटलमधलं दुर्गंध. सिव्हिल हॉस्पिटल आपला इतका दुर्गंध आहे, कर्नाटक किंवा अनेक राज्यातून किंवा सोलापूर जिल्ह्यातून ज्यांची परिस्थिती नाही आहे ह्या लोकांनी तिथे येऊन उपचार घेतात. पण आता सिव्हिल हॉस्पिटलची एवढी खराब वस्तुस्थिती आहे की तिथं सिव्हिलमध्ये जायचं म्हणजे तरी पण लोकांना किळस येत आहे. कारण की किळस येण्याचं कारण तिथं असणारं दुर्गंध. सिव्हिलमध्ये पाय पण ठेवलं ना तर इतका घाण वास येतो की त्या वासामुळेच त्या अर्ध्याच्या वर पेशंट अजून थोडं पेशंट होत असतात किंवा आजारी पडत असतील. तर आज आम्ही या विषयावर कलेक्टर साहेबांना पत्र देऊन या विषयावर किंवा तिथल्या स्टाफला किंवा तिथल्या स्वच्छता विषयावर कलेक्टर साहेबांना सोयस्तर बोलून, म्हणजे मॅडम यांना सोयस्तर बोलून या विषयावर आम्ही सांगितलं.
यावेळी रुक्मिणी जाधव, समर्थ गायकवाड, परशुराम गुरुगट्टी, सूरज कोकणे, सोनू वाघमारे, पियुष जाधव, विनायक सावंत, अनिकेत जाधव, राकेश दुलंगे, प्रणय गायकवाड, कार्तिक बारसकर, प्रेम जंजाळकर तसंच दादा ग्रुप फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते.